तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर देखील अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. कोकणवासी गणेश भक्त हे या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. वडखळ ते कासू, कोलाड, लोणेरे इथे ही वाहतूक कोंडी झालेली आहे. कालपासूनच ही वाहतूक कोंडी दिसून येते. अजूनही अशीच वाहतूक कोंडी कायम आहे. काही ठिकाणची वाहतूक कोंडी सुटली असली तरी सुद्धा अजूनही काही ठिकाणी वाहतूक कोंडी दिसून येते. आणि अशाच काही बसमधील प्रवाशांशी बातचीत केलेली आहे आमचे रायगडचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी अनेक मुंबईकर जे आहेत ते आपापल्या गावाला निघालेले आहेत. सध्या आपण ST बसमध्ये आहोत, कारण मुंबई गोवा महामार्गावर जवळपास 2 दिवसापासून वाहतूक कोंडी होत आहे आणि या वाहतूक कोंडीचा फटका जो आहे तो मुंबईवरून निघालेल्या प्रवाशांना आणि गणेश भक्तांना होताना दिसत आहे. प्रचंड मेगा हाल या वाहतूक कोंडीमध्ये प्रवाशांचं झालं आहे. आपल्यासोबत ST मधले काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, तुम्ही कुठून निघालात आणि किती तास लागले इथपर्यंत पोहोचायला?
मी कल्याणवरून वडगाव STला बसले. रात्री आम्ही 8 वाजता बसलो. 8 12 म्हणजे 14 तास झाले ते एका जागीच आहे. एक तर बसची अवस्था बघा आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट एकदम म्हणजे बेकार आहे. काही सपोर्ट नाहीये, काहीच नाहीये. जसे तसं जैसे ते 2.5 तास आम्ही ट्रॅफिक मध्ये होतो.
तुम्ही काय हाल नेमके झाले?
आम्ही रात्री 8 वाजता निघाले कल्याणवरून आणि मला वाटते तळोजापासून जे ट्रॅफिक चालू झाले ते आतापर्यंत आम्हाला ट्रॅफिकच आहे. म्हणून आता आम्हाला वाटतं की आम्हाला संध्याकाळी 6 वाजता जाईल घरी जायला.
तुम्हाला काय वाटतंय?
ढिसाळ कारभार, शासनाचा ढिसाळ कारभार आहे. त्यांना माहिती आहे एका दिवसामध्ये 4 आणि 5ला तुम्ही एवढ्या बसेस सोडलेल्या आहेत, बसेस सोडलेल्या आहेत, फक्त नुसतं बसेस सोडून चालत नाही. त्याच्यानंतर बस सोडून झाल्याच्या नंतर त्यांचा कारभार पूर्णपणे निघून जातो. पण रोडवरती काय होतंय, हायवेला काय होतंय, आता या बसमध्ये जवळजवळ लहान लहान मुलं आहेत, ते 24, 12, 14 तासापासून तिथे आहेत, पण त्यांना जेवायला काही नाही, खायला काही नाही. सकाळचे आता जवळजवळ 11 वाजलेत, काहीच नाही.
निश्चितच आपण पाहिलं तर गेल्या अनेक तासापासून अडकलेल्या प्रवाशांच्या या संतप्त प्रतिक्रिया जय महाराष्ट्राशी बोलतेवेळी व्यक्त केल्या. आजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.